PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
तू पत्रकार आहे म्हणून माझ्या मुलीला पळवून नेण्यात मदत केल्याचा रोष मनात धरून चिडून मुलीच्या वडिलांसह नातेवाईकांनी मिळून पुढारी पत्रकार यांस शिवीगाळ दमदाटी करत काठी STP पाईपनं डोक्यात, पाठीवर, पायावर जबर मारहाण करून जखमी केले. त्यांनी एवढ्यावरच न थांबता त्यांना बळजबरीनं दुचाकीवर बसवून अपहरण केले आणि तू जर आमची तक्रार पोलीस स्टेशनला केली तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देऊन सोडून दिले. ही घटना रविवारी 15 रोजी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास महूद, तालुका सांगोला येथे घडली. या प्रकरणी सांगोला पोलिसात 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सांगोला तालुक्यातील पत्रकाराला मारहाण केल्याचा महाराष्ट्र प्रसार माध्यम व्यक्ती आणि प्रसार माध्यम संस्था हिंसा आणि मालमत्तेचं नुकसान अधिनियम 2017 3(4 हा पहिला गुन्हा सांगोला पोलीस स्टेशनला दाखल झालाय. 5 पैकी 2 आरोपींना सांगोला पोलिसांनी तात्काळ अटक केली असून 3 आरोपींना तात्काळ अटक केली जाईल असं आश्वासन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जगताप, पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत जाधव यांनी दिले. याबाबत दीपक चंद्रकांत धोकटे यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी बाप्पू येडगे, हरिश्चंद्र येडगे, प्रकाश कोळीकरसह 2 अनोळखी इसम सर्वजण राहणार महूद, तालुका सांगोला यांच्याविरुद्ध महाराष्ट्र प्रसार माध्यम व्यक्ती आणि प्रसार माध्यम संस्था दिवसा आणि मालमत्तेचं नुकसान प्रतिबंध अधिनियम 2017 3(4, भारतीय न्याय संहिता कलम 352, 351(2), 351(3), 118(1), 119(1), 115(2), 140(3), 189(2), 191(3), 190 आदी कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. याबाबत फिर्यादी पत्रकार दीपक धोकटे हे काल रविवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास घरातून अंघोळ करून गावातील महादेव मंदिर येथे नेहमीप्रमाणे दर्शनासाठी निघाले होते. त्यावेळी घराच्या समोर गावातील बापू येडगे, हरिश्चंद्र येडगे, प्रकाश कोळेकरसह इतर दोघांनी दुचाकीवर येऊन त्यांच्यापैकी बापू येडगे यांनी तू पत्रकार आहे म्हणून माझी मुलगी पळून येण्यास मदत केली आहे, आता माझी मुलगी कुठे आहे हे तुला माहिती आहे असं म्हणल्यावर फिर्यादी त्यांना मला तुमच्या मुलीचा पत्ता माहिती नाही असं समजून सांगत होते. त्यावेळी त्या लोकांनी फिर्यादीला काठीनं आणि तसेच STP पाईपनं पाठीवर, डोक्यात, पायावर मारहाण करून लागल्यानं फिर्यादीच्या ओरडण्याचा आवाज ऐकून पत्नी बाहेर आली आणि थोड्या वेळानं आईवडिलांनी त्या ठिकाणी येऊन त्यांना त्यांच्या तावडीतून सोडवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनाही धक्काबुक्की केली आणि त्यांच्याकडील MH 45 6385 या दुचाकीवर बळजबरीनं बसून येऊन जाऊ लागले. त्यावेळी फिर्यादी यांना विरोध करीत होते, परंतु त्यांनी हातानं मारहाण करत महूद येथून गाडी फाटा खिलारवाडी फाटा येथून पुढे सुपली मार्गे सुपली गावच्या शिवारात कॅनॉलवरती आणून मारहाण करू लागले. त्यानंतर त्यांना कोणाचा तरी फोन आल्यानंतर त्यांनी परत त्याच गावी महूदला आणून सोडले आणि फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याची 1.5 तोळ्याची चेन आणि रुद्राक्षाची माळ काढून घेण्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. या प्रकरणी 5 जणांविरुद्ध सांगोला पोलिसात गुन्हा दाखल झाला असून दोघांना अटक केली आहे. तिघांना तात्काळ अटक केली जाईल असं आश्वासन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जगताप, पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत जाधव यांनी दिले. गुन्हा घडल्याची माहिती पोलिसांना कळताच पोलिसांनी तात्काळ पोलीस पथक रवाना करून घटनेची माहिती घेऊन तात्काळ फिर्यादीला पोलीस स्टेशनला आणण्यास मदत केली आणि गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याचा तपास मंगळवेढा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड हे करतायत. या मोकाट आरोपींचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करावी आणि या गुन्ह्यातील फूस लावणारा प्रमुख आरोपी कोण आहे याला अटक करावी अशी मागणी पत्रकारांनी केली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.